कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी तालुक्यातील मौजे कडेठाण, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील थरारक घटनेने दौंड तालुका हादरला आहे. हिंसक बिबट्याच्या हल्ल्यात लता बबन धावडे या 50 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. दौंड तालुक्यातील मौजे कडेठाण परिसरातील नागरिक बिबट्याच्या हल्ल्याने भयभीत झाले आहेत. काही दिवसांपूर्वीच यवत कासुर्डी हद्दीत रेल्वे अपघातामध्ये एका बिबट्याचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली, तर बोरीपारधी हद्दीत बिबट्याने 6 महिन्याच्या बाळाचा बळी घेतला. आज दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी दौंड तालुका मौजे कडेठाण येथील शेतात काम करणाऱ्या शेतकरी महिलेचा बिबट्याने हल्ला करून बळी घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अनेक ठिकाणी मानवी वस्तीमध्ये मोकाट बिबट्यांचा वावर आढळून येत असल्याचे माध्यमातून स्पष्ट झाले आहे. त्यातच दिनांक 8 रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास दौंड तालुक्यातील हातवळण या ठिकाणी ऊसतोड कामगार महिलेवर बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु सोबत काम करणाऱ्या ऊसतोड मजुरांना त्या महिलेला वाचवण्यात यश आले. वन्य प्राण्यांची हत्या कायद्याने बंधनकारक आहे, मात्र मानवी जीवितास देखील हिंसक प्राण्यांपासून सुरक्षा आवश्यक आहे. दौंड तालुक्यातील मौजे कडेठाण येथील धक्कादायक घटनेची वार्ता ऐकून अनेक शेतमजूर महिला व शेतकरी हैराण झाले असून विचार करण्याची क्षमताच सुन्न झाली आहे. सरकारी स्तरावर विशेष अंमलबजावणी करून वनविभागाकडे विशेष जबाबदारी सोपवून सामान्य नागरिकांच्यात या विषयावर जनजागृती करून काहीतरी मार्ग शोधणे आवश्यक आहे. या संदर्भात माहिती असलेल्या तज्ज्ञ अभ्यासकांचा सल्ला व मार्गदर्शन घेणे आवश्यक आहे. वनविभागातील वरिष्ठ अधिकारी, अनुभवी कर्मचारी यांची मदत घेऊन यावर काय उपाय करता येईल याचा विचार वनविभाग प्रशासनाने करणे आवश्यक असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे.
जंगली श्वापदे जंगलात शिल्लक राहिले नसल्यामुळे हिंसक प्राणी मानव वस्तीतील व मेंढपाळांच्या वाड्यातील शेळी, मेंढी, कुत्री, गाय, म्हैस, वासरे अशा पाळीव प्राणी व मानवांवर हल्ल्याचे प्रमाण वाढत चालले आहे. शेतकऱ्यांच्या पशुधनाचे नुकसान होणार नाही याची खात्री कोण देणार? हे नाकारता येईल काय? असा प्रश्न उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. हिंसक प्राण्यांच्या नजरेमध्ये मानवी सावज आल्यास ते माणसावर ही भीतीपोटी किंवा भुकेपोटी हल्ला केल्याशिवाय राहणार नाही. परिसरातील जंगल संपलं, त्यामुळे प्राण्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाच्या शेतीचा आडोसा घेऊन आणि ओढ्या, नाल्या, गायरानांचा आधार घेतला. ते प्राणी आज मानव वस्तीत शिरकाव करत आपल्या पोटाची भूक भागवण्यासाठी येऊ लागले आहेत. याला जबाबदारही माणूस आहे. आपले एखाद्याने घर उद्ध्वस्त केल्यास आपण तत्काळ प्रतिकार विरोध केल्याशिवाय राहणार नाही. माणसांनी जंगलं नष्ट केली, जंगल तोडली, त्यामुळे प्राण्यांचे जीवन भुके वाचून संपुष्टात आले. जंगल आणि त्यांची होत असलेली उपासमार मानवाच्या जीवावर बेतू लागली आहे. हिंसक प्राणी फक्त पोटाची भूक भागवण्यासाठी मानवाच्या वस्तीत येत आहे. सरकारने व वनविभाग प्रशासनाने यावर विशेष मोहीम राबवावी. अनुभवी वनपाल कर्मचारी यांची मदत घ्यावी. सामाजिक संस्था यांनाही समाविष्ट करावे. प्राणी व मानवांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये या दृष्टीने दक्षता बाळगावी. अधिक उपाययोजना करण्याची आवश्यकता असल्याची जनलोकांमध्ये जागृती करून या कार्याला सहकार्य करावे. जंगली प्राण्यांचा हिरावून घेतलेला आदिवास पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, तरच हा जंगली प्राण्यांचा वाढत चाललेला शिरकाव आटोक्यात येऊ शकेल. या संदर्भात राज्य वनविभाग प्रशासनाने सार्वत्रिक माध्यमांच्या सहाय्याने प्रसार प्रचार करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.